बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज प्रचार सांगता आली आहे. आताच आपल्यासोबत आहेत महायुतीचे उमेदवार, कोल्हापूर उत्तरचे उमेदवार राजेश क्षीरसागर. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आज एकंदरीतच एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये तुम्ही प्रचाराची सांगता करताय, काय सांगाल?
नाही, प्रचाराच्या संपूर्ण दरम्यान लोकांचा प्रचंड उत्साह आहे. पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी, मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे या देशासाठी आणि राज्यासाठी जे पुढचं धोरण ठरवलेलं आहे, विकासापर्यंत ते निघालेले आहेत. कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून समाजातील स्व सर्व स्तरातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामुळं यासाठी सपोर्ट करण्यासाठी ही गर्दी झालेली आहे. कोल्हापूर शहराचे देखील अनेक प्रश्न आपण सोडवलेले आहेत, पुढच्या काळात देखील सोडवणार आहेत आणि यासाठी सपोर्ट करण्यासाठी गर्दी झाली.
कार्यकर्त्यांकडे विजयाची घोषणा दिल्या जात आहेत. असे कोणते पाच मुद्दे आहेत की तुम्हाला विजय सोपा वाटतो?
मला असं वाटतंय कुठलाच मुद्दा अवघड नाही आहे. सर्व मुद्दे पहिल्यापासून विजयापर्यंत मला घेऊन गेले आहेत. त्यामुळे मी आई अंबाबाईला या ठिकाणी अंबाबाईचा आशीर्वाद मिळाला मला मिळालेला आहे. अंबाबाईला या ठिकाणी नमन करतो.
काल योगी आदित्यनाथ यांची सभा पार पडली, काय सांगाल?
नाही, सभा अत्यंत चांगली होती. योगी योगी आदित्यनाथांनी जो काही जोश निर्माण केला इथे येऊन, त्याचा निश्चितपणे आम्हाला उद्या होणाऱ्या निवडणुकीत उपयोग होईल.
आताच आपल्यासोबत होते महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर. खरं तर आज प्रचार सभेची सांगता होणार आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आता आपल्याला दिसून येत आहे. मात्र येणाऱ्या तेवीस तारखेला पाहावे लागेल की विजयाचा गुलाल कोणाला लागणार. कॅमेरामन नाथ अत्तरसह अमृता पवार, majhamaharashtra news, Kolhapur.